नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. त्यामुळे त्यांची पेन्शन जवळपास 186 वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवृत्तीतील आर्थिक स्थैर्य मजबूत करण्यादृष्टीने निर्णय महत्त्वाचा ठरेल. चला याबाबत सविस्तर माहिती जाणून घ्या. आठव्या वेतनाची गरज का? महागाईचा दर वाढत असताना निवृत्त कर्मचाऱ्यांचे सध्याचे पेन्शन त्यांच्या गरजा भागवण्यासाठी अपुरे पडत आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये सुधारणा त्या काळासाठी उपयोगी ठरल्या असल्या तरी आता वाढत्या खर्चाला सामोरे जाण्यासाठी निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक मदतीची गरज भासते. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाकडून त्यांच्या पेन्शनमध्ये लक्षणीय सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. पेन्शन वाढीचे अंदाज. तज्ज्ञांच्या मते आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार निवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन जवळपास 186% वाढू शकते. उदाहरणार्थ सध्या ज्यांची पेन्शन 25,000 रुपये आहे ती वाढून 70,000 रुपयापर्यंत पोहोचू शकते. ही वाढ केवळ निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी नाही तर त्यांच्या कुटुंबासाठी दिलासा देणारी ठरेल. DA वाढीवर होणारा परिणाम. महागाई दराचा थेट परिणाम निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर होतो. महागाई भत्ता पेन्शनचा महत्त्वाचा भाग असून तो दर 6 महिने बदलतो. आठव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्त्यातील वाढ आणि इतर लाभ याचा योग्य विचार करून निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी सरकारी पातळीवर तयारी सुरू आहे. कर्मचारी संघटनांनी निवृत्त कर्मचाऱ्यांच्या आर्थिक हितासंबंधाचा विचार करून त्यांना पुरेसा लाभ मिळावा यासाठी मागण्या मांडल्या आहेत. सरकारही याबाबत सकारात्मक निर्णय घेईल असे संकेत मिळत आहेत. पेन्शन वाढीमुळे निवृत्त कर्मचारी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित होतील. त्यामुळे त्यांना आरोग्य, शिक्षण, राहणीमान आणि इतर गरजांसाठी पुरेशी आर्थिक मदत मिळेल. तसेच भविष्यातील महागाईचा सामना करताना त्यांचा ताण जाणवणार नाही. आठवा वेतन आयोग निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी नवा टप्पा ठरेल. त्यामुळे त्यांचे जीवनमान अधिक चांगले होण्याची शक्यता आहे. परंतु यासंबंधी शिफारसी आणि अंमलबजावणीची वेळ व अचूक तपशील समजण्यासाठी कर्मचारी, निवृत्त व्यक्तींनी सतत अद्ययावत राहणं आवश्यक आहे. आठव्या वेतन आयोगामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. सरकार योग्य निर्णय घेतल्यास हे निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक स्थैर्याचे व आर्थिक सुरक्षिततेचे मोठे पाऊल ठरेल. त्यामुळे पुढील काळात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आठव्या वेतन आयोगासंबंधी कोणते अंतिम निर्णय अद्याप जाहीर झाले नसून अधिकृत घोषणेची वाट पाहणं गरजेचं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.